महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली आहे. महायुतीत सगळं आलबेल आहे की अंतर्गत धुसफूस सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मुंबईत घेतलेली भेट आणि त्यानंतर उफाळलेल्या चर्चांनी राजकीय वातावरण तापलंय. सलग तीन दिवसात तीन वेळा शिंदे गटाच्या नेत्यांनी शहांची भेट घेतल्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर मग या भेटीमागचं खरं कारण काय? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. रविवारी सकाळी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली. विशेष म्हणजे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुरात तर उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीत होते. त्यामुळे ही भेट गुपचूप का झाली असा प्रश्न अनेकांना पडलाय. शिंदे यांनी भेटीनंतर माध्यमांना सांगितलं, महायुतीत काही धुसफूस नाही, सगळं खुशखुश आहे. आम्ही काम करणारे लोक आहोत, तक्रारीचं रडगाणं गात नाही. अमित शहा यांना मी फक्त मुंबई आणि राज्यातील विकास प्रकल्पांची माहिती दिली. पण खरंच इतकं झालं की यामागे काही खोल गोष्टी दडल्या आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे यांनी शहांकडे महायुतीतील काही नाराजा मांडल्या. शिवसेनेला सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा कमी वाटा मिळत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केल्याचं बोललं जातंय. शिवसेनेमुळे भाजपाला सत्ता मिळाली, आमचं संख्याबळही जास्त आहे, मग आम्हाला दुय्यम का वागवता, असा सवाल शिंदे यांनी उपस्थित केला असावा असं सूत्र सांगतात. याशिवाय शिवसेनेच्या आमदारांना निधी आणि कामांमध्ये कमी प्राधान्य, रायगड नाशिकच्या पालकमंत्री पदाची मागणी मान्य न होणं यांसारख्या मुद्द्यांवरही शिंदे यांनी शहांकडे गाऱ्हाणं मांडलं असावं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच काही महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यामुळे शिंदे गटाचा राग वाढला. भ्रष्टाचाराचा आरोप असलेल्यांना मंत्र्यांचे सहाय्यक म्हणून नियुक्ती न करण्याचा फडणवीसांचा निर्णय शिंदे गटाला खटकला. याशिवाय महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या म्हणजेच M S R T C अध्यक्षपदी I A S अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे अधिकार कमी झाल्याचं बोललं गेलं. शिंदे गटाच्या तीव्र विरोधानंतर फडणवीसांना हा निर्णय मागे घ्यावा लागला. पण या सगळ्या गोष्टींमुळे शिंदे गटात अस्वस्थता वाढली आहे हे उघड आहे. या सगळ्या चर्चांवर पूर्णविराम देण्याचा प्रयत्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही केला. शिंदे यांना काही असेल तर ते मला किंवा फडणवीसांना सांगतील, तिकडे तक्रार करतील असं वाटत नाही, असं पवार म्हणाले. दुसरीकडे फडणवीसांनीही शिंदेची नाराजी दूर करण्यासाठी पावलं उचलल्याचं बोललं जातंय. अजित पवारांच्या विभागातील फायली आता शिंदेकडे पाठवल्या जातात असं भाजपाच्या एका नेत्यानं सांगितलं. पण तरीही शिंदेंना आपण प्रशासकीय व्यवस्थेपासून दूर ठेवलं जात असल्याचं वाटतंय, असंही काही सूत्रांचं म्हणणं आहे.
भाजपातील एका नेत्याने सांगितलं, शिंदेंना दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री पद मिळालं होतं तेव्हा त्यांच्याकडे सगळे अधिकार होते, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर भाजपाला जवळपास बहुमत मिळालं. आता फडणवीसांवर चांगलं प्रशासन देण्याची जबाबदारी आहे, त्यामुळे शिंदेंना आता पूर्वीसारखे अधिकार अपेक्षित ठेवता येणार नाहीत. हे वास्तव शिंदेंना मान्य होतंय की नाही हाच खरा प्रश्न आहे. शिंदे शहा भेटीमागचं खरं कारण काय हे कदाचित काही काळाने स्पष्ट होईल, पण सध्या तरी महायुतीत सगळं खुशखुश असल्याचा दावा करणाऱ्या नेत्यांच्या बोलण्यात आणि वास्तवात थोडा फरक जाणवतोय. शिंदे गटाची नाराजी, शिवसेनेच्या अपेक्षा आणि भाजप राष्ट्रवादीची रणनीती यांच्यातील हा तिढा कसा सुटणार की येणाऱ्या काळात आणखी काही राजकीय नाट्य पाहायला मिळणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीत सगळं खरंच आलबेल आहे की ही एका मोठ्या वादळापूर्वीची शांतता आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.